नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये केवळ डिप्लोमा न केल्याच्या कारणावरून जिल्हा परिषदेच्या वतीनं पात्र उमेदवारांना डावलण्यात आलं असा आरोप आरोग्य सेविका महिला GNM आणि BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांकडून केला जात आहे. या संदर्भात आज त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देखील दिले. पाहुयात.
ॲक्च्युली आमच्या लेकरांनी एक वर्षापासून या विषयावर अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास केल्यानंतर पूर्ण मेरिट लिस्टमध्ये नाव आल्यानंतर शेवटच्या क्षणाला जर अशा लेकरांना तुम्ही जर नाही म्हणाले तर लेकरांचे डिप्रेशनमध्ये जातील, कोणी काही आत्महत्याही करू शकतं. त्याचा विचार करावा, याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार
तुम्ही फक्त जे 18 महिने म्हणजे कमी क्वालिफाईड लोकांना चान्स देतात आणि हे जे क्वालिफाईड आहे त्यांना चान्स नाही देत, तर आम्ही काम ते कुठेही काम करायला तयार आहेत ना, मग तुम्ही त्यांना का डावलताय?
आणि आम्ही काम करायला तयार आहे.
मग तुम्ही परीक्षाच घ्यायची नसती ना.
पैसे
पैसे गेले, परीक्षा गेली, आमच्या वेळ गेला, लेकरांचा मानसिक तणाव आता त्यांना झालेला आहे, कारण त्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव आलं, सगळे लेकरं आनंदी झाले.
वेळ गेला,
पण मग तुम्ही व्हेरिफिकेशन पण केलं, मग ते हा कशासाठी केलं ते व्हेरिफिकेशन?
पेढे पण
जर तुम्हाला घ्यायचंच नव्हतं तुम्ही फक्त ANMच लोकांना बोलवायचं ना, GNM BSc वाल्यांना बोलवायचंच नसतं.
फॉर्म तेव्हाच रिजेक्ट करायला पाहिजे.
फॉर्म तेव्हाच रिजेक्ट करायला पाहिजे होता. आणि तुम्ही किती 244 जागा आहेत, 188 लोक पास झालेले आहेत, मग त्यांना सगळ्यांना तुम्ही व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं. कोण कोण लहान लेकरं घेऊन आलं, कोणी प्रेग्नेन्सीमध्ये आलं, कोणी कुठल्या गावावरून पैसे खर्च करून आलं, मग त्याला जबाबदार कोण? आणि आता तुम्ही ऐन क्षणी नाही म्हणतात, ऑर्डर द्यायची म्हणे.
ऑर्डर द्यायची म्हणाले.
आम्ही 2023ला जी ॲड निघाली होती जिल्हा परिषदची, त्यामध्ये आरोग्य सेविका महिला या पदासाठी अर्ज केला होता. पण ज्यावेळेस जाहिरात निघाली त्यात स्पष्ट शैक्षणिक अर्हता कुठेच नमूद केलेली नव्हती. फक्त महाराष्ट्र परिचर्या परिषद नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असावं अशी अट होती आणि विदर्भ परिचर्या परिषद, तर त्यातलं MNC म्हणजे महाराष्ट्र परिचर्या परिषदचं आमच्याकडे आहे रजिस्ट्रेशन, तरी पण निवड यादी झाली, आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि आज आम्हाला डावलण्यात येतं आहे का तर आमचं ANM झालेलं नाही आहे म्हणून. आमचं BSc nursing GNM झालेलं आहे, म्हणजे ANMच्या वरचे मुद्दे पोस्ट आमचे झालेले आहेत, तरी पण आम्हाला डावलण्यात येते का तर फक्त डिप्लोमा केला नाही आहे म्हणून. परंतु आमच्याकडे मिडवाईफचं सर्टिफिकेट आहे आणि त्या सर्टिफिकेटवर आम्हाला नेमणूक देण्यात यावी, आरोग्य सेविका या पदावरती नेमणूक मिळण्यात यावी अशी आमची इच्छा आहे.
तर स्थगित आहे.
2015ला पण अशीच एक जाहिरात निघाली होती ZP जिल्हा परिषद आरोग्य सेविका महिलाची. त्यावेळेस त्यात स्पष्ट नमूद केलं होतं की 18 महिन्यांचा ANM हा कोर्स पूर्ण उत्तीर्ण झालेले विद्यार्थी यांनी फॉर्म भरू शकतात.
पूर्ण केलं.
परंतु 2023ची जी ॲड निघाली त्यात असा कुठेही उल्लेख केलेला नव्हता ANM पदाचा.
क्वालिफाईड नर्स.
क्वालिफाईड नर्स असा उल्लेख केलेला होता आणि क्वालिफाईड नर्स ऑक्झिलरी मिडवाईफ असा उल्लेख होता. म्हणजे ANM आणि क्वालिफाईड मिडवाईफ म्हणजे GNM आणि BSc. तर GNM आणि BSc आम्ही फॉर्म भरलेत, पण आज शेवटच्या क्षणाला म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आम्हाला डावलण्यात येते.
तर याचा कुठेतरी विचार केला जावा, आम्हाला न्याय मिळावा. हे फक्त एकाच जिल्ह्यात नाही, हे सगळ्या जिल्ह्यांमध्ये हे सगळीकडे एकच कंडिशन आहे.
36 जिल्ह्यांमध्ये चालू.
त्याचा कुठेतरी विचार करण्यात यावा. आम्ही मेरिटमध्ये आलेलो आहे, आम्हाला चांगले मार्क्स मिळाले, अभ्यास करून मेहनत करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो, तर याचं फळ शासनाने आम्हाला व्यवस्थित द्यावं.
नाव सांगा तुमचं.
लाडकी बहीण हे पैसे देऊन फायदा नाही आहे, लाडक्या बहिणीला नोकरी देऊन आम्हाला आमची मागणी पूर्ण करावी.